नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखो भाविक गंगासागरात पोहोचतात. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते. याशिवाय प्रत्येक मकर संक्रांतीला येथे स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. गंगासागरात स्नान केल्याने सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केले जाते आणि भाविक समुद्राला नारळ आणि पूजेशी संबंधित वस्तू अर्पण करतात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळते. गंगासागरात स्नान करणे फार महत्त्वाचे मानले जाते. पण गंगासागर आणि संक्रांत यांचा काय संबंध आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थामध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य या मकर संक्रांतीला स्नान केल्याने, गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते असे मानले जाते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सगरपुत्राचा वाचताना गंगासागराला जाऊन मिळाली होती.
कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सगरपुत्रांना वाचवताना गंगा सागराला जाऊन मिळाली होती. याची एक कथाही आहे. सगर राजाने विश्वविजयासाठी
अश्वमेध यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला. इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनीच्या आश्रमात बांधून ठेवले. सगर राजाचे 60,000 पुत्र युद्धासाठी कपिल मुनीच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले. कपिल मुनींवर सगरपुत्रांनी चोरीचा आळ घातला. तेव्हा कपिल मुनींनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले. तेव्हा राजा सगराचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनीच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग विचारला. तेव्हा कपिल मुनींनी सांगितले, गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल. अंशुमनने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले. आपल्या आजोबाचे तप भगीरथ राजा पुढे घेऊन गेला. हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता. भगीरथाच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली, पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हाहाकार माजला. तेव्हा भगीरथाने भगवान शंभो शंकराची तपश्चर्या केली, जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेने पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल. महादेवाने भगीरथाच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले. यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली. भगीरथाने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनीच्या आश्रमात गेली. तिथे त्याचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते. भगीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले. त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनीच्या आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान करण्याचे फार महत्त्व. बरेच लोक गंगासागरात स्नान करतात आणि सूर्यदेवाला अर्घ देऊन प्रार्थना करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते. याशिवाय प्रत्येक मकर संक्रांतीला येथे स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. गंगासागरात स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केले जाते आणि भाविक समुद्राच्या नारळ आणि पूजेसंबंधित वस्तू अर्पण करतात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी ही शुभ तारीख 14 जानेवारी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते तिला मकर संक्रांत असे म्हणतात. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो. त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे जे सण येतात ते चंद्राच्या स्थानानुसार येतात, त्यामुळे त्यांची तारीख बदलत असते.
तर अशी ही मकर संक्रांत नात्यामध्ये गोडवा वाढवणारी. मकर संक्रांत आणि गंगासागर यांचा काय संबंध आहे याची माहिती जर तुम्हाला मिळालीच असेल तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ.